ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. रक्तदान शिबिराला 25 वर्ष पूर्ण, 45व्या शिबिरात 50 रक्तदात्यांचा सहभाग.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
2000 सालापासून सुरू असलेल्या रक्तदान शिबिराला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाले असून आज 45वे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराचे प्रमुख उद्दिष्ट सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे उपचार घेत असलेल्या 100 थॅलेसिमिया बाधित रुग्णांना नियमित रक्ताचा पुरवठा करणे आहे. आजच्या शिबिरात एकूण 50 रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आयोजकांच्या वतीने सर्व रक्तदात्यांचे कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. शिबिरात श्री अतुल नंदकुमार म्हात्रे रक्तदाता, श्री सुरेश शेठ बालाजी म्हात्रे माजी शिक्षण व आरोग्य सभापती, सौ शिवानी विश्वास म्हात्रे सरपंच, सौ योगिता रवी मोकल उपसरपंच, सौ मत्स्यगंधा पांडुरंग म्हात्रे सदस्य, श्री योगेश काशीनाथ पाटील सदस्य, श्री मिलिंद मोरेश्वर मोकल सदस्य व रक्तदाता, श्री राजेश भिकाजी मोकल माजी सरपंच, श्री राजन झेमसे, श्री महेंद्र ठाकूर, ॲडव्होकेट रोशन पाटील, श्री विक्की कदम, श्री प्रभाकर नामदेव म्हात्रे माजी उपसरपंच, श्री रवी मोकल तंटामुक्ती अध्यक्ष, श्री अनिकेत भगवान म्हात्रे, श्री कृष्णा शेठ म्हात्रे, श्री पांडुरंग रामदास म्हात्रे, श्री रमेश गजानन म्हात्रे, श्री HM Mhatre, Shri Prakash Namdev Mhatre, Shri Parshuram Nagu Mhatre, Shri Devji Ganpat Mhatre, Shri Jayadratha Pandurang Mhatre आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्याने शिबिर यशस्वीरित्या पार पडले. आयोजकांनी पुन्हा एकदा सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या संकल्पनेने पुढील वर्षीही शिबिर घेण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
अतुल सर, आज तुम्ही वडखल या ठिकाणी रक्तदान शिबिराला भेट देण्यासाठी आला होतात. तुम्हीही रक्तदान केलं, काय सांगाल?
आज निलेश म्हात्रे आणि मित्रमंडळ यांनी इथे हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे कार्यक्रम आणि त्यांनी आवर्जून मला बोलवलं होतं आणि निश्चितपणे मी येऊन इथे रक्तदान केलेलं आहे. रक्तदान हे आपल्या समाजासाठी अतिशय महत्त्वाचं दान आहे. सगळ्यांनीच अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायला हवं आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचे जिथे कुठे आपल्या कार्यक्रम आढळतील तिथे जेवढं शक्य असेल याच्याबद्दलची अवेअरनेस आपण पसरवायला हवी आणि हा जो काही समाज उपयोगी जो कार्यक्रम आहे तो प्रत्येकाने त्याचा सहभाग घ्यायला हवा. निलेश म्हात्रे आणि त्यांच्या टीमचं मी विशेष करून कौतुक करतो की ते दरवर्षी, मला वाटतं हे त्यांचं आत्ता 25वं वर्ष आहे, हे कार्यक्रम घेत आहेत. तर अशा समाज उपयोगी कार्यक्रमांचा सातत्याने वाढ करायला हवी आणि हे केलंच पाहिजे.
जनतेला काय आव्हान कराल सर?
आणि जनतेला मी एवढंच आवाहन करेन की ह्या प्रकारच्या कार्यक्रमांना आपण नेहमीच आपलं सहयोग करा, कारण ह्या कार्यक्रमांमध्ये आपल्याला विशिष्ट पद्धतीने खरोखर फायदाच आहे आणि आपलं समाज उपयोगी आहे. तसंच दर 3 महिन्याला कोणीही व्यक्ती स्वतः रक्तदान करू शकतो, हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे आणि हे स्वतःच्या शरीरासाठी देखील चांगलं असतं. त्याच्यामुळे रक्तदान हे प्रत्येकाने करायलाच हवं.
धन्यवाद सर. आज वडखळ या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासमोर निलेश म्हात्रे दादा आहेत. आता हे रक्तदान शिबिर आपण जे आयोजित केलं आहेत त्याबद्दल काय सांगाल?
आपण हे रक्तदान शिबिर सन 2000 पासून सुरुवात केलेलं आहे आणि आज हा 26वा वर्ष आपण हा रक्तदान शिबिर भरवतो आहे. आत्तापर्यंत जवळजवळ एक 40च्या वरती कॅम्प झालेले आहेत. याचा मागचा प्रमुख उद्दिष्ट असा आहे की थॅलेसेमिया म्हणून आजारी जे मुलं आहेत, ज्यांना महिन्याला दोनदा दोनदा रक्त द्यावं लागतं, काही वेळेला एक दोन पिशव्या, काही वेळेला तीन पिशव्या असं रक्त द्यायला लागतं, त्या मुलांसाठी आपण हा रक्तदान शिबिर भरवतो. कारण बऱ्याच वेळेला रक्ताचा तुटवडा होतो आणि त्यांना हे रक्त मिळत नाही. त्यांना जीवन जगायचं असेल तर त्यांना रक्ताची आवश्यकता असते. हे आमच्या जेव्हा लक्षात आलं, सन 2000पासून मग आपण ही सुरुवात केली. आज जवळजवळ 41वा कॅम्प आपण भरतो आणि ह्याच्याबरोबरच आपण गरजू लोकांना ॲक्सिडेंट होतो आहे आपल्या भागामध्ये, आपण सिव्हिल हॉस्पिटल अलिबागला ह्या वेळेला बोलवलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलला दरवर्षी किमान 5000पर्यंत रक्तपिशव्या लागतात आणि त्या त्या सर्व आपल्या अशाच कॅम्पमधून त्यांना गोळा होऊन ते त्या ज्यांना रक्ताची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचतात. आणि हाच प्रमुख उद्दिष्ट आहे की लोकांचं जीवन वाचावं. हा प्रमुख उद्देशाने आपण हे कॅम्प गेले 25 वर्ष आपण करतो.
धन्यवाद. तूही रक्तदान केलंस, तुला कसा अनुभव वाटतो?
खरं तर निलेश म्हात्रे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी अशा पद्धतीचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या शिबिरामध्ये अतुल सरांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान करायचं असतं, त्या पद्धतीने मी आज रक्तदान केलं. अतिशय चांगला अनुभव होता की आपल्या रक्ताचा कुठेतरी चांगला उपयोग होईल अशी आशा आहे.
ताई, तू पण आज रक्तदान केलं, कसं वाटलं तुला?
छान वाटलं. रक्तदान केल्याने दुसऱ्यांना मदत होते. जर कोणाचा ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल तर त्यांना तो रक्तदान उपयोगी पडतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.
आणि हे सर्वांनी करायला पाहिजे का?
हां, हे सर्वांनी करायला पाहिजे आणि मी स्वतःच 2-3 वेळा रक्तदान केलेले आहे.
क्या बात.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.